उभा असा राहा. हे सगळे दाखवा, असं इकडलं पण दाखवायचं, हे असं करायचं. हा घे.
चला चला.
जाऊ का?
बाकी.
आणि बंद करू नको.
केलं तू चाला बा, आपण बा मुळी करा, आपण आपण बाको माटी काय उभं राहतं, काय देख रे मुळी थोडी का मुळी ती आता.
नाद करते.
आपण
यांना काय व्हायला लागले माहितीये का? हाताची वाट लागायली म्हणून हे असले सोयाबीनचे मोजे घातले.
बोल तुझं मामी म्हण क्या.
वल्लारे मुळे
चला चला बरोबर.
वाटेनं पड वेळ होतो.
काल घातलं नाही ना हातात, त्यामुळे हात कट झालाय माझा.
आता एक काही 35 भरा 35 एकदा.
कोणत्या? शेतच बेसरी तगडा.
हा, माहिती तगडाच पडाय.
शेत चार बेसरी डबल चीज रे काका ही नाही.
काय बरी आता.
बारीक बारीक बघून आणतो का?
काय म्हणला?
बारीक बारीक बघून, बारकी बारकी.
आता बरोबर झालं.
बारक्या बारक्या बघून आणतोय.
हा हा.
अरे बाबा, माझा छातीचा आजार आहे, जाऊ दे बारकी ना मोठी.
कसं आणि सांग पोट काय.
बघा पोराने ओळखलं चांगलं म्हणतोय, बारक्या बघून येतो.
येऊन तो वापरायला लागणार बावडा पण.
आणि कुत्र्याला
काय रे पण बावडा परला गाडी पर सब खास.
चला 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 चला.
बावडापर्यंत खत खावं लवडा का आपल्या. मी तर खजूर एखादा तुला उच्च मारणार उभा जाणार.
काय पण
गोळी मार ना.
हा.
काल घातलेलं मी साधे दुसरे चप्पल. इकडे एक किरण नरेंद्र एक इथं उभारला की सगळं दिसतंय.
मार साहेब करणी.
हे बारकी बघून येतो बघ.
मोबाईल करणी मार साहेब.
तर त्याला दाखव त्या चष्म्याला.
थोडं परवडे. हा, मुंबईला केलोय मी असलं काम.
मुंबईला केलं?
हा.
मुंबईत कुणी आपल्या पप्पांना ऊस लावला होता काय? समुद्राकाठी लावला होता काय? गेटवे पशी. कुणी घाण बोललं ना तर व्हिडिओ थांबवत जा नरेंद्र मध्ये. तुम्ही कोणी घाण शब्दांचा वापर केला तर पटकन स्टॉप करायचं.
होय.
मी पिण्याबरोबर काम केलंय पिलू संगार.
पगार चालू हो पण.
पगार चालू तो तोही जाणार.
दाम फेर बाहेर
दाम खरी.
दाम फेर बाहेर.
ए, नरे
हो.
बंद करू नको.
होय.
बाहेर आली का?
उडी का हसत बाबा ती एवढी आपण उडी हसत.
और लावायचं बाय बाय माटी पटकन करायचं
वजा का पाळा.
दिसाय का?
हा बोल.
दिसाय पिनू तिंगार बरोबर काम केलं ना मी बी.
हा.
कुठं काम केलं?
पिनू.
कोणती ना इनू?
पिनू तुंगार.
काय असेल ते आपल्याला नाही माहित, कोणता पिंगाड आणि चिंगाड म्हणतोय ते.
पिनू पिनू.
मी हाय आजारी माणूस, म्हणून मी असल्या बारक्या बघून ओढून नेतो यांच्याकडनं. नाही दिलं बारकी मी उद्या येतच नाही.
हो काय लो घरी.
हा. राहिलो घरी.
मारी मोळी गळी मोठी रे बरोबर. पण आज बरं बारीक काय बारीक केली तिथं.
चमक तू.
काही नाही
बावडी पर मुळे मारून वत उबडे ना.
छकडा थोडी. हा.
चक्रा पर वत उबडे ना आता मग मुळे आई होत पण तिने उच आहे म्हणे मारून लुच बरोबर.
काय रे परत शिडी लागावं लगावतोय. अरे जमण्याचा एक मुळी एवढी वाढ वाढते मारे काय
काय नाही का
हा आणि बराबर भरून काही
एवढी भरे पुरतं अंगले जावं भाडवून माय बांधले.
ऊस खायला ये म्हणलं माय, ये इकडं. इकडं कसल्या बांधल्या ह्या मोळ्या आहे का मोळा आहे? हा का आहे रे? तुमची पात आहे ना? कुणाची आहे? तुमचीच आहे. ए कविता वहिनी, मोळी आहे का मोळा? तेव का तेव का ती बाई तुमच्या वहिनीच्या व्हिडिओत बोलणारी, तेव का तेव का ती मोळा.
मुळा दिसतोय मुळा. हा.
अगं जरा बारक्या बांध जा की बाई, आजार आहे.
येत नाही बाबा, त्या वाड्यावर टाकल्यावर मोठी होती.
अयो बाबा अयो,
उचल कसं तरी करून उचल.
जरा बारक्या बांध जा की तुझ्या हात जरा.
हा हा हा. आवडती हा.
हिना हेणू पद्धत 15,000 येणे.
जरा फास्ट चालत जा की जरा.
काय करू वहिनी, फास्ट चालणं नाही होत, आजारी माणूस मी, म्हातारा माणूस,
एवढा कसं काय आजारी कशामुळे झालं की?
हातच दुखतंय माझ्या. हा मग ए कधी पण मम्मीचा आणि माझा व्हिडिओ घेत जा.
तुला
इकडे इकडे येऊन असा मम्मी मी बोलायलो का सगळं घेत जा.
हा हा, असं असं
हे दुसऱ्यांना नाही येत मराठी, ती फक्त कन्नडी येते त्यांना.
हा हा.
बापरे, तसली बघून मी काय जाणार नाही बाबा.
उचल बाबा, उचल का उचल.
असं कल्टी मारावं लागतंय इकडलं तिकडलं.
उद्यापासून हाताला येते का तर यावरून असं बारकी करत.
आई गे बारक्या.
तिकडे जाऊ होय.
होय.
Thank you. कसं होतंय, लय मोठ्या असल्या का छातीत दुखतंय उचलताना.
वाक वाक खाली वाक. वाक खाली तुझी दोन दोन मुळे.
बघ तुझी मम्मी कशी म्हणते, वाक वाकच म्हणते रे. आयो.
हा उचल. तू नाही उद्या मला.
उद्यापासून वहिनी बारक्या झाल्याच पाहिजे.
हा. होय राव साहेब.
ऊस खायला या म्हणलं मग तुम्हाला सगळ्याला.
होय. उचलायला या म्हणलंय माय.
ऊसाचा रस प्यायला ये म्हणलं माय.
मुळे घेऊन चाल चल म्हणते माय.
आलो ग आलो माय.
या. बावड्या हो. होडी म्हण त्राडी का करा कर हिड होडी.
लाईट जातो.
तिकडा तिकडा बदल करणार. हा. ए, कुठं गेला तुझा चुलता? कुठं गेला? मुळे घेऊन आलं नाही काय? बोलत बोलत राहते का माग ती?
काय करावं?
माल
माल नका सोडू म्हणतोय लय माझा
माल करत ना.
किती मिनिटाचा झालाय का?
8.
जाऊ दे, करून टाक बंद.
तेवढं जातात.